पुण्याजवळील सांगवीमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नात्यातील मुलीवर प्रेम करणं एका तरुणाच्या जीवावर बेतलं. या तरुणाला प्रेयसीच्या वडिलांनी आणि त्यांच्या काही साथीदारांनी बंद खोलीत बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना बावीस जुलै रोजी पिंपरीतील सांगवी परिसरात असलेल्या देवकर पार्कमधील एका खोलीत घडली. मयत तरुणाचे नाव रामेश्वर घेंगट असून त्याचे त्याच्याच नात्यातील एका तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. मात्र रामेश्वरचा स्वभाव आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याच्या संशयावरून तरुणीच्या कुटुंबियांनी त्यांच्या लग्नाला विरोध केला होता. दोघेही लग्नावर ठाम असल्याने तरुणीच्या कुटुंबियांनी रामेश्वरला लग्नाबद्दल बोलणी करण्यासाठी बोलावलं. रामेश्वर त्याच्या आईवडिलांसोबत त्यांच्या घरी गेला. तिथे दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झाला आणि याच वादातून तरुणीचे वडील आणि इतरांनी रामेश्वरला एका खोलीत नेलं. तिथे त्याच्या गुप्तांगावर, डोक्यात आणि शरीराच्या इतर भागांवर बेदम मारहाण केली. या मारहाणीत रामेश्वर गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
यामध्ये बंड गार्डन पोलीस स्टेशनवरून अकस्मात मयत रजिस्टर नंबर झिरो नंबरने दाखल होऊन आला. अकस्मात मयत रजिस्टर नंबर घटना आमच्याकडची असल्यामुळे त्यांनी दाखल करून आमच्याकडे पाठवलं. आम्ही इकडे मयत दाखल केली एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे. मयत दाखल केल्यानंतर ते पेपर सगळे अवलोकन केले. अवलोकन केल्यानंतर त्यात असं निदर्शन आलं की ते त्याला मारलेलं आहे, ते काय अकस्मात मयत नाही, त्याला मारलेलं आहे, मर्डर आहे तो. सगळं पेपर अवलोकन करून लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना बोलवून घेतलं. रवी घेंगाट म्हणून मैताचे वडील आहेत, त्यांच्याकडे पूर्ण चौकशी केली. त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या नात्यातली मुलगी आहे, त्या मुलगीसोबत ते संबंध होते, प्रेमसंबंध होते, पण तो मुलगीच्या घरचे थोडंसं नाकारत होते लग्नासाठी म्हणा किंवा पुढच्या बोलणीसाठी नकार देत होते. त्यामुळं त्या मुलाला ते टेन्शनमध्ये होता थोडं आणि त्या मुलाने थोडंसं गळफास लावून घेण्याचाही प्रयत्न केला होता. त्यात त्यात घरच्यांनी तात्काळ हे करून त्याला वाचवलं आणि त्यानंतर मग मुलीचे घरचे मुलीचे घरचे नातेवाईक म्हणजे आई वडील किंवा मामा तर सगळ्यांनी त्यांना बोलणीसाठी बोलवलं इकडं आपल्या पिंपळे गुरवला. घरी आल्यानंतर मग तिथं थोडी त्यांची बोलाबोली झाली. बाचाबाच झाल्यानंतर आई वडिलांनी ह्या मुलाला, हा जो मुलगा आहे मयत, तर त्याला मारहाण केली त्या ठिकाणी. ही घटना आहे साधारण बावीस सातशे वगैरे आहे, बावीस सात पंचवीसची घटना आहे.
त्यानंतर ते आपसात नातेवाईक असल्यामुळे त्यांनी फारसं हे नाही केलं. ते ते मारहाण झाली, परत मग ते गेले निघून, ते ताडीवाला रोडला राहिले तिकडे. मारहाण झाल्यानंतर त्याला संध्याकाळी गेले तिथे ते लघवीला वगैरे त्रास होत होता, मग ते बुधराणी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तर तिथं लक्षात आलं की त्याची किडनी केतरी वगैरे हे झालेले आहे, लघवी होत नाही, डायलिसिस वगैरे करावं लागेल. त्यानंतर मग घरच्यांनी प्रयत्न केले, औषधोपचार क करायचा प्रयत्न केला, पण ते काही त्याला यश आलं नाही. सव्वीस सातला तो एक्सपायर्ड झाला, तिथे मयत झाला तो. सव्वीसला एक्सपायर्ड झाल्यानंतर मग बंडगार्डन पोलिस एडी दाखल झाली बंडगार्डन पोलीस स्टेशनला, आणि त्यांनी मग ते स्टेटमेंट वगैरे घेतलं, सगळं हे करून ते आमच्याकडे पाठवलं. ते लक्षात आल्यानंतर आम्ही मग ते सगळं स्टेटमेंट घेऊन थोडं अधिक तपास करून त्यामध्ये अकरा आरोपी अटक केलेले आहेत, जे की मारायला होते त्या ठिकाणी त्या पोराला. त्यामध्ये मुलीचे वडील, आई, मामा, मावस भाऊ, चुलत भाऊ हे सगळे अकरा जण आहेत. त्यामध्ये महिला दोन आहेत, त्या महिलांना अटक केलेली आहे. आज पोलीस कस्टडीसाठी माननीय कोर्टाकडे हजर केलेलं आहे त्यांना. पुढील अधिक तपास करून आणखी काही ह्यात निष्पन्न होते का पाहतात.
तरुणाचं नेमकं नाव काय आहे आणि तरुणावर काही गुन्हे देखील दाखल असल्याचं बोललं जात आहे.
तरुणावर गुन्हे दौंडला दाखल आहेत. आम्ही चौकशी केली, त्यामध्ये तरुणावर त्या गुन्हे दाखल आहेत. पोस्को वगैरे गुन्हे दाखल झाल्यास निदर्शनास आलेलं आहे. अधिक आम्ही बघत आहोत त्यामध्ये काय अजून ती केस कुठल्या स्टेजला आहे हे पण त्यामध्ये आम्ही बघत आहोत.
नाव काय आहे तरुणाचं?
एक रामेश्वर रामेश्वर घेंगाट, रामेश्वर रवी घेंगाट, वय सव्वीस आहे त्याचं.
दरम्यान रामेश्वरच्या आईवडिलांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दिली होती. त्यानंतर बंडगार्डन पोलिसांनी हा गुन्हा सांगवी पोलिसांकडे वर्ग केला. सांगवी पोलिसांनी रामेश्वरच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला. रामेश्वर घिंगटला मारहाण करून खून केल्याप्रकरणी तरुणीचे वडील प्रशांत सारसर, करण खोकरसह एकूण अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.